जगदीशचंद्र बोस यांनी बिनतारी शोध मार्कोनीच्याही अगोदर लावले होते. काही प्राध्यापक मंडळी शास्त्रीय चर्चा करीत रस्त्याच्या कडेने जात होती. त्यांच्या तोंडून वरील धाडसाचे उद्गार ऐकल्यावर मी जरा त्यांच्या जवळूनच चालू लागलो. त्यांच्या चर्चेत भाग घेण्यात मला जरा जात्यभिमान असेल तरी त्याबद्दल मी दिलगीर आहे. भारताला केवळ अध्यात्मच नव्हे तर पदार्थ विज्ञानशास्त्रात सुद्धा अग्रेसर राहता येते हे सप्रमाण सिद्ध करण्याच्या बाबतीत मला फार कुतूहल होते, हे मी कबूल करतो. म्हणजे आपले म्हणणे तरी काय साहेब? प्राध्यापकांनी मेहरबानी करून आपले म्हणणे स्पष्ट केले. ते म्हणाले, बिनतारी संयोजक व विद्युत लहरींचे वक्रीभवन दर्शवणारे यंत्र बोस यांनीच प्रथम शोधून काढले. पण ह्या भारतीय शास्त्रज्ञाने आपल्या शोधाचे बाजारी मूल्यमापन केले नाही. त्यांनी अल्पावधीतच आपल्या संशोधनाची दिशा निर्जीव जगताकडून सजीव जगताकडे वळवली. वनस्पतीशास्त्रातील त्यांचे क्रांतिकारक शोध पदार्थ विज्ञानशास्त्रातील त्यांच्या मूलगामी शोधाहूनही वरचढ आहेत. या खुलाशाबद्दल मी त्यांचे सौजन्यपूर्वक आभार मानले. ते आणखी असे म्हणाले, हे विख्यात शास्त्रज्ञ प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये माझे सहअध्यापक आहेत. दुसऱ्याच दिवशी मी या महर्षींच्या घरी गेलो. त्यांचे घर आमच्या घराजवळच होते. दुरूनच का होईना, पण माझ्या मनात त्यांच्याबद्दल फार दिवसापासून आदर होता. गंभीर मुद्रेच्या सेवानिवृत्त झालेल्या त्या वनस्पतीशास्त्रज्ञांनी माझे सौजन्यपूर्वक स्वागत केले. त्यांचे वय 50च्या आसपास असावे. त्यांचे व्यक्तिमत्व रुबाबदार असून शरीराने ते सदृढ होते. त्यांचा केशभार विपुल असून भालप्रदेश विशाल होता आणि डोळ्यामध्ये स्वप्नाळू झाक होती. त्यांच्या आवाजातील अचूकपणा त्यांच्या अजीवशास्त्रीय सवयीचा निर्देशक होता.